सारंगजी, पुढचा जो मुद्दा आहे तो इतर मागासवर्गीयांचा. ओबीसींना प्राधान्य नेमकं कोण देणार? आता भाजपा ओबीसींना डावलत असल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला आहे, तर आमच्याच काळामध्ये ओबीसींना सर्वाधिक प्रतिनिधित्व मिळालं असा दावा अमित शहा यांनी केला आहे. आता दुसऱ्या बाजूला जरांगे यांच्या माघारीनंतर एक मराठांचा जो मुद्दा होता तो थोडासा मागे पडलाय आणि ही निवडणूक ओबीसी केंद्रीय होते असं आपल्याला वाटतं का, निदान प्रचारापुरती तरी?
नाही, मला असं वाटतं की आपल्या महाराष्ट्रातली निवडणूक जी आत्ताची आहे ती आधीच मराठा आणि ओबीसी अशी दोन कॅम्प्समध्ये विभागली गेली होती. आता जरांगे यांनी माघार घेतल्यामुळे चित्र असं झालं की राजकीय स्पर्धेमध्ये फक्त त्यांचे उमेदवार नाही आहेत, पण मतदानामध्ये जरांगे यांचे जे अनुयायी आहेत ते आपलं जे काय आहे ते मत दाखवतील. दुसऱ्या बाजूला ओबीसींचा जो प्रश्न आहे तो ओबीसींचा मुळामध्ये मराठ्यांना त्यांच्या कोट्यामधून आरक्षण द्यायला विरोध आहे, हा त्यातला एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा की भारतीय जनता पक्ष हा ओबीसींना जास्त प्राधान्य देतो किंवा जास्त सवलती देतो अशा प्रकारचं वातावरण आतापर्यंत आहे. राहुल गांधी जे म्हणतात ते मात्र वेगळं आहे. त्याच्यामध्ये एक मुद्दा आपण लक्षात घ्यायला पाहिजे की ओबीसींना जे आरक्षण आहे त्या आरक्षणाचं परत उपआरक्षण म्हणजे त्याचा सबकोटा ज्याला म्हणतात असा करणं अपेक्षित आहे आणि तशी चर्चा गेले अनेक दिवस चालू आहे. त्याला काहींचा विरोध आहे आणि त्याला काहींचा पाठिंबा आहे. एक मी थोडक्यात सांगतो की समजा माळी समाज आहे, माळी समाजाला सत्तावीस टक्के ओबीसींच्या आरक्षणामधून पूर्णच्या पूर्ण टक्केवारीमध्ये ते क्लेम करू शकत असतील. म्हणजे समजा सगळी माळी समाजातली मुलं आली आणि त्यांनी त्या कोट्यामध्ये प्रवेश मिळवला किंवा नोकऱ्या मिळवल्या, तर आत्ता वेगळा त्याच्यामध्ये सबकोटा नाही आहे. आता एक असा प्र प्रस्ताव आहे त्याच्यामध्ये की माळी समाजाची लोकसंख्या समजा दहा टक्के आहे, तर मग सत्तावीस टक्के हे शंभर टक्के धरून त्याच्यामधला दहा टक्के कोटा हा माळी समाजाला द्यायचा, हेच इतर समाजांबद्दलही करायचं. याच्यामध्ये होणार असं की जो आत्ता प्रगत समाज आहे मा ओबीसी वर्गातला, त्याची मिळणारी आरक्षणाची प्रमाण हे कमी होण्याची शक्यता आहे आणि जे आत्तापर्यंत ओबीसीमधले मागे राहिलेत त्यांना तो कोटा उपलब्ध होईल, म्हणजे जो त्यांना आता कदाचित मिळत नसेल.
हम्म.
आता हा सगळा जो मुद्दा आहे हा अतिशय नाजूक आहे आणि खरं तर त्याच्यावरती एक चांगला उपाय आहे तो म्हणजे आपण जेव्हा जनगणना होईल तेव्हा जातगणना सुद्धा करणं आवश्यक आहे.
हम्म.
अशी जातगणना एकदा झाली की आपल्याला कोणत्या समाजाचे नेमके किती लोक आहेत आणि त्यांना किती आरक्षण आपण देऊ शकतो हे सगळं चित्र स्पष्ट होईल. त्यामुळे आत्ता राहुल गांधी ज्या पद्धतीचे आरोप करतायत त्या आरोपांना फारसा अर्थ नाहीये किंवा त्याला फारसा संदर्भ नाही असं मला वाटतं.
खरंय. सावरे साहेब, पुढचा हम्म.
दुसरं असं आहे याबद्दल, ओबीसीबद्दल, की भारतीय जनता पक्षावर राहुल गांधी यांनी आरोप करणं हे अपेक्षित आहे, कारण ही राजकीय लढाई आहे.
परंतु आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी हे खुद्द स्वतः ओबीसी समाजातून आलेले आहेत, त्यामुळे तसं काँग्रेसच्या बाबतीत किंवा इतर पक्षांच्या बाबतीत घडलेलं नाही आहे. त्यामुळे ह्या असे अशी टीका करणं हे थोडंसं मला म्हणजे गैरलागू वाटतं थोडंसं. राहुल गांधी आता विरोधी पक्षनेते आहेत, त्यांच्यावर घटनात्मक जबाबदारी आहे, त्यामुळे त्यांनी जास्त गंभीरपणे बोलायला पाहिजे. दुसरं म्हणजे त्यांचा आधीपासून आग्रह आहे की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. जातनिहाय निहाय जनगणना करण्याचे जसे फायदे आहेत तसे तोटे देखील आहेत. कारण आपण एकीकडे म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख करून नेहमी सांगतो की आपल्याला जातीपाती संपवायच्या आहेत म्हणून, आपण जर अशी जर जनगणना केली तर मंडल आयोगानंतर जे महारा देशात वातावरण निर्माण झालं होतं तसं पुन्हा निर्माण होण्याचा धोका असेल, असा कदाचित सरकारने विचार केला असेल. त्यामुळे त्याला आता लगेच संमती मिळत नाही आणि मिळण्याची शक्यता देखील काहीशी कमी आहे, कारण लोकसभेची निवडणूक आता अजून पाच वर्ष तरी होणार नाही आहे. त्यामुळे हा मुद्दा तोपर्यंत धगधगत राहील अशी अपेक्षा आहे.
खरं, आपण चर्चा मुद्द्यांची करतो आणि अजित.